रामकृष्ण हरे. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सज्जन हो, पंढरीची वारी या विषयावर आपण प्रत्येक दिवशी एक व्हिडिओ टाकत आहोत आणि वारीच्या संदर्भामध्ये जे जे अभंग आहेत, मग ते वारकऱ्याच्या संदर्भात असतील, पंढरी महात्म्य सांगणारे असतील, अशा अर्थाचे अभंग आपण ते विवेचनाला घेतलेले आहेत. तर आजचा अभंग असाच आहे, तुकाराम महाराजांचा अभंग आहे आणि त्या अभंगात जे जे वर्णनं आलेली आहेत, मग ते पंढरी महात्म्याचं असेल, संतांचं असेल, तर ते जे वर्णन आपल्याला असे दिसतील की ते अतिशयोक्ती अलंकाराने अलंकृत आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये महात्म्य त्या त्या क्षेत्राचं किंवा त्या त्या व्यक्तीचं, संतांचं, वारकऱ्यांचं सांगितलेलं आहे. मग एवढं मोठं महात्म्य असू शकतं का, असं असू शकतं का, अशी शंका येण्याची फार शक्यता असते. पण साहित्यामध्ये एक अतिशयोक्ती अलंकार असतो की आपली जर एखादी गोष्ट सांगायची असेल तर तिचं महात्म्य सांगताना बाकीचे विषय तुलनात्मक दृष्टीने कमी लेखायचे असतात. त्याला न्याय आहे शास्त्रामध्ये, नाही निंदा निंदितुम प्रवर्तते अपितु विधेयम स्तोतुम. आपल्या विधेयकाची स्तुती करण्यासाठी बाकीच्या विषयाची निंदा करावी लागते, पण ती निंदा त्या निंदेत तात्पर्य नसून आपल्या विधेयक स्तोतुम म्हणजे आपण ज्याचं वर्णन करतो त्याच्या स्तुतीमध्ये असते. आपल्याला काशीची निंदा करायची नसते, पण पंढरीचं नुसतं नाव घेतलं आणि पंढरीच्या नावाने जर एक पाऊल टाकला तर काशीचं तीर्थ केल्यासारखं आहे असं वर्णन आहे. म्हणजे काशीची तुलना कमी केलेली आहे आणि म्हणजे अवहेलना केल्यासारखं, आणि पंढरी महात्म्य जास्त महत्त्वाचं आहे असं अभंगामध्ये ठिकठिकाणी दिसेल तुम्हाला की आपल्या अभंगाचं वर्णन करताना आपलं जे साध्य आहे, ध्येय आहे, आराध्य दैवत आहे किंवा तीर्थ महात्म्य आहे, ते सांगत असताना तुलनात्मकदृष्ट्या त्या दुसऱ्याची कमी लेखल्या जातं. त्याला तुलना किंवा अवहेलना असं म्हणत नाहीत, तर आपल्या विधेयकाची स्तुती करण्यात तात्पर्य असतं असं शास्त्रकारांचं म्हणणं आहे. एक प्रौढीवाद नावाचा वाद आहे. प्रौढी म्हणजे आपल्या तीर्थाचं महात्म्य सांगत असताना इतकी प्रौढी सांगायची, त्याचं महात्म्य सांगायचं की ते महात्म्य ऐकतानाच असं आपल्याला शंका येऊ शकते. म्हणजे आधी रचिली पंढरी आणि मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, असे अभंग संतांचे आहेत. इथे काय दिसून येतं, जर चराचरच नव्हतं तर मग पंढरीपूर कुठं होतं? तर अशा अनेक शंका कुशंका येऊ शकतात. पण हा प्रौढीवाद साहित्यामध्ये असतो, त्याचं महात्म्य सांगायचं असतं आणि तात्पर्य महात्म्यामध्ये असतं. तसाच हा एक प्रकारचा अभंग आहे आजचा, तुकाराम महाराजांचा अभंग आहे, चार चरणांचा आहे. ते अभंगात म्हणतात, अवघेची तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. सगळे तीर्थ घडतात म्हणाले, सगळ्या तीर्थांचं पुण्य प्राप्त होतं. कशाने? नुसतं चंद्रभागा डोळा देखलिया. चंद्रभागेला नुसतं डोळ्यांनी पाहिलं तरी सगळ्या तीर्थांचं पुण्य आणि स्नानाचं पुण्य मिळतं. याला म्हणतात प्रौढीवाद, याला म्हणतात स्तुतीचं वर्णन. काय बहारीचं वर्णन आहे आणि साहित्यामध्ये हे असतं. हा एक अलंकार आहे साहित्यातला. दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अवघेची पापे जाते दिगंतरे, वैकुंठ पंढरी देखील या. नुसतं पाहिलं तरी वैकुंठ पंढरी पंढरी पाहिलं तर सगळी पापं दिगंतरा जातात, दाही दिशाला पळून जातात, नुसते पंढरी पाहिलं तरी. म्हणजे अशा प्रकारचं पंढरीचं महात्म्य आहे. अवघेची संता एक वेळ भेटी, पुंडलिक दृष्टी देखील या. अवघेची संता, सगळ्या संतांना भेटल्याचं पुण्य, सगळ्या संतांना भेटल्याचं महात्म्य एका पुंडलिकाला पाहिल्याने प्राप्त होतं. पाहिल्याने, हां, त्याचा विषय ऐकल्याने, दर्शन घेतल्याने असं पण नाही म्हटलं, पाहिलं नुसतं तरी तेवढं पुण्य मिळतं. तो का म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. जन्माला आल्याचं सार्थक एकदा विठ्ठल पाहिला की होतं. तो का म्हणे जन्मा आल्याचे सार्थक झालं पाहिजे, आपल्या जन्माचं सार्थक झालं पाहिजे. कशाने होईल? विठ्ठलची एक देखलिया. आता या अभंगात सगळ्या एक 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 शब्द सगळीकडे आलेला आहे. तर एक जरी काम केलं तरी हे सगळं मिळू शकतं. म्हणजे हत्ती के पाव में सबके पाव, एक जाणलं की सगळं जाणल्या जातं, एक केलं की सगळं केलं जातं, असे अनेक अभंग आहेत. जसं एक समुद्र स्नान केलं की सगळ्या नद्यांचं स्नान केल्यासारखं पुण्य मिळतं. एक मेरू पर्वत पाहिला किंवा हिमालय पाहिला की सगळे पर्वतांचं दर्शन झाल्यासारखं होतं, अशा अर्थाचं आहे. तसं एक पुंडलिक दृष्टी पाहिल्याने हे मिळतं, विठ्ठल पाहिल्याने सगळे जन्माचं सार्थक होतं, चंद्रभागा डोळ्याने पाहिलं की सगळ्या तीर्थांचं स्नान घडतं, अशा अर्थाचं अशा महात्म्य सांगणारा हा तुकोबारायांचा अभंग आहे. तात्पर्य अर्थ याचा असा आहे की त्या तीर्थाचं, त्या स्थळाचं, त्या पांडुरंगाचं महात्म्य या अभंगामध्ये तत्वतः वर्णन केलेलं आहे आणि असं केलं तर आपल्या जीवनाचं सार्थक होतं, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. रामकृष्ण हरी.